Machindra Sakate आणि मच्छिंद्र कांबळी असे दोघ जणांची सभा झाली. आज पंचवीस वर्षानंतर मी विंगमध्ये राजकीय मंचावर उपस्थित आहे. मित्र हो, तुम्ही काय समजायचं ते समजा, पण पंचवीस वर्षापूर्वी काँग्रेस पक्ष फुटला होता. शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली होती आणि पंचवीस वर्षापूर्वी यावेळी विंगमध्ये येऊन मी म्हणालो होतो की शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ करायची आहे आणि त्यांना पुन्हा एकदा सत्तेत आणायचं आहे, असं भाषण मी पंचवीस वर्षापूर्वी केलं होतं. आणि खरोखरच शरद पवारांची सत्ता आली. त्याच्या आधी पंधरा वर्षापूर्वी मी राजकीय मंचावर गेलो होतो. इंदिरा गांधींची हत्या झाली होती, त्यावेळेला मी टीवाय बी ला होतो, परंतु त्या संपूर्ण देशभरातल्या वातावरणामध्ये मी राजकारणात उडी घेतली आणि त्यावेळेला मी भाषण करत होतो, राजीव गांधीला साथ करण्यासाठी सगळ्यांनी एक व्हा. सगळ्या देशानं साथ केली आणि राजीव गांधी पंतप्रधान झाला. म्हणजे मी बोलायची गाठ तसंच होतंय अशी परिस्थिती आहे. आज मी तुम्हाला सांगायला आलोय, नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा या देशाचा पंतप्रधान आपल्याला करायचा आहे. ही टाळी म्हणजे होणारच ती, त्यात काय तुम्ही बी काय पण म्हणू द्या, हे होणारच. कुणी म्हणते मी मतपेटीत काहीतरी केलंय म्हणून झालं असेल, कुणी म्हणते मी मच्छिंद्र सकटे बोललाय म्हणून झालं असेल. हे काहीतरी रडीचा डाव आहे. मतपेटीत जर का नरेंद्र मोदी पंतप्रधान होत असतील तर हे इलेक्शन कशाला खेळतात हेच मला कळणार. ह्यांनी एवढी वडाताण करायचं कारण काय? जर विजय ह्यांचाच आहे तर हा सगळा कशासाठी चाललाय खेळ? तर हे रडीचा डाव आहे, याच्याबद्दल काय मी जास्त बोलणार नाही. फक्त मी एवढंच सांगतो की आज गरज आहे, नरेंद्र मोदी बोलत नाहीत, ते काम करतायत. मी प्राध्यापक आहे आणि इथं बरेच सगळे सुशिक्षित लोक आहेत. आज देशामध्ये चायनाची प्रगती जबरदस्त झालेली आहे आणि चीनच्या प्रगतीमध्ये सगळ्यात मोठं जर योगदान काय असेल तर चीनचं इन्फ्रास्ट्रक्चर सगळं बदलून गेलं. कुठलाही देश जर प्रगतीपथावर जायचा असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये पहिल्यांदा बदल झाला पाहिजे आणि तो इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये बदल काँग्रेसच्या काळात जेवढा म्हणावा तेवढा झालेला नाही. काँग्रेसनं काम केलं नाही असं नाही, पण इन्फ्रास्ट्रक्चरवर काम झालं नाही. मी स्वतः मैलकुलीचं काम केलेला विद्यार्थी आहे. त्या घाटाच्या वर, सुरली घाटाच्या वर पासून ते कडेगाव विट्यापर्यंत रस्त्याच्या साईड पिट्या साईड पट्ट्या बनवायला मी काम केलंय.
एकच रस्ता, बैलगाडी जाईल एवढाच रस्ता, आणि त्याच्यावर इष्ट्या दोन जायच्या. पुढनं गाडी आली की हो खालीच उतरायचा, गाडीतली माणसं एकमेकाच्या अंगावर काढायची. आज तसं झालेलं ना. आज रस्ते बघा तुम्ही कसे आहेत. संपूर्ण देश आणि जगभरामध्ये रस्ते पूर्ण बदललेले आहेत. नद्यामध्ये जाऊन आलोय आणि बाराही देशामध्ये मी तिथल्या ट्रेनही प्रवास केलेला आहे. बाबा, मी जेव्हा पहिल्यांदा वंदे भारतमध्ये बसलो त्यावेळेला मला मी कुठल्या तरी युरोप मधल्या ट्रेनमध्ये बसलोय असं मला फील झालं होतं. इतकी जबरदस्त ट्रेन आहे आणि इंडियन बनावटीची ट्रेन आहे. भारतीय शास्त्रज्ञांनी ट्रेन बनवली. नरेंद्र मोदींनी जे सांगितलं मेक इन इंडिया, त्यातून ती वंदे भारत आलेली आहे. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. फक्त माझं म्हणणं आहे की हा नेता वेगळा आहे आणि त्या माणसाला आपण साथ करावी अशी माझी स्वतःची इच्छा आहे. आजची बातमी किती जणांना माहित आहे मला माहित नाही, पण उदयराजेंच्या विरोधामध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती पासष्ट कोटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आज पासष्ट कोटीचा गुन्हा, कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते त्यांना. मतदान बी त्यांचं होतंय का नाही कोणास ठाऊक, अशी परिस्थिती आहे. हे जाणून बुजून कोण करत नाही, त्यांनीच केलंय. त्यांच्या कामाची पोच मिळायला लागलेली आहे. अरविंद केजरीवालला अटक होणं हे मुद्दा नाही करत, त्यांनी जे काम केलंय तपासामध्ये जे समोर येत आहे त्याच्या आधारे सगळं करताय, सगळं खोटं नाही करता येणार ना. म्हणून मी सांगतोय की शशिकांत शिंदेचा घोटाळा सिद्ध होऊन पासष्ट कोटींचा आरोप त्यांच्यावर झालेला आहे आणि कोणत्याही क्षणी त्यांना अटक होऊ शकते. ही आजची बातमी मी आपल्या कानावर घातलेली आहे. आपल्या विरोधकांची सभा पाटणमध्ये आता झाली आणि पृथ्वीराज बाबांनी त्या सभेमध्ये भाषण करताना काही मुद्द्यावरती बोललेले. ते म्हणतायत की मोदींच्या काळामध्ये महागाई प्रचंड वाढली, बेरोजगारी प्रचंड वाढली. महागाईचा मुद्दा प्रत्येक निवडणुकीत असतो. सरकार कुणाचंही असला तरी महागाईवरती चर्चा होतेच. पण सहज महागाईवर बोलताना सर्व विरोधी पक्षाचे लोक सांगतात गॅस आज किती पुढे गेलाय. मी जाहीर विचारतो, आजचा गॅसचा दर काय सांगता का कुणी मला? आजचा गॅसचा दर आठशे वीस.
हा? आठशे वीस आठशे वीस रुपये आजचा गॅसचा दर आहे. लोक म्हणतात महागाई फार वाढली का, तर गॅसचा दर वाढला. मी फक्त उदाहरण सांगतोय. दोन हजार चार साली या देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग झाले होते. त्यावेळेला गॅसचा दर काय होता? दोनशे रुपये. दोन हजार चार साली गॅसचा दर होता दोनशे रुपये आणि मनमोहन सिंग दहा वर्ष पंतप्रधान होते. दोन हजार चौदा मध्ये गॅसचा दर किती होता? चारशे पंधरा रुपये. म्हणजे मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान झाले त्यावेळेला गॅसचा दर दोनशे होता, दहा वर्षानंतर चारशे पंधरा झाला, म्हणजे दुप्पट झाला बरोबर. आता सध्या नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला चारशे पंधरा रुपये दर होता, आज दुप्पट झालेला आहे. म्हणजे किती झालेला आहे? आठशे तीस व्हायला पाहिजे. तुम्ही तर म्हणताय आठशे वीस आहे किंवा आठशे तीस आहे. महागाई वाढत नाहीये, महागाई त्याच पद्धतीने चाललेली आहे. शेतकऱ्यांची चर्चा करताना लोक म्हणतात कांद्याचं काय झालं, कांद्याचा वांदा, कांद्याचा वांदा. प्रत्येक इलेक्शन मध्ये कांद्याचा प्रश्न असतोय की कांद्याला दर मिळत नाही, कांद्याला दर मिळत नाही. मी तुम्हाला एक सांगतो, महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणून शरद पवार साहेब दहा वर्ष काम केले त्यांनी. शरद पवारांनी दहा वर्ष काम केलं तरी सुद्धा त्यांना एका इलेक्शनला नाशिक मधल्या लोकांनी कांदा फेकून मारलं होतं. म्हणजे कांद्याचा प्रश्न शरद पवारांच्या काळात सुद्धा होता, आजही आहे. खरं तर हे प्रश्न सुटले पाहिजे, हे प्रश्न सुटले पाहिजे, शेतकऱ्यांना आणखी चांगल्या पद्धतीनं न्याय मिळाला पाहिजे. परंतु प्रत्येक वेळेला जो काय रेशो आहे देश पातळीवरती तो महागाई निर्देशांकानुसार वाढत असतो. महागाईच्या बद्दल मी एक उदाहरण सांगतो. एकोणीसशे नव्वद साली मी प्राध्यापक झालो. एकोणीसशे नव्वद साली त्यावेळेला जेव्हा मला पगार हातात आला त्यावेळेला अक्षरशः बँकेमध्ये लोक असताना नोटा हातात घेऊन मी नाचलो होतो. पगार किती होता? साडेतीन हजार रुपये. एकोणीसशे नव्वद साली एक रकमी साडेतीन हजार रुपये मी पहिल्यांदा बघितले होते आणि मी नाचलो होतो असा. त्यावेळेला सोनं तीन हजार रुपयाला तोळं होतं.
आज प्राध्यापक झाला की त्याला स्टार्टिंगचा पगार सत्तर हजार आहे आणि सोनं आज बहात्तर हजारला तोळा आहे. काय फरक आहे सांगा मला. महागाईच्या नावानं जे बोलताय ते खरं तर जनतेची दिशाभूल करतायत. आपण हे समजून घ्यायला पाहिजे की जागतिक पातळीवर, देश पातळीवरती जो निर्देशांक निर्माण होत असतो त्या पद्धतीनं हे दर ठरत असतात आणि पैशाचे मूल्य ठरत असतं. असो, बेरोजगारीच्या संदर्भात आज पृथ्वीराज बाबांनी लय लांबडं वाचन केलं. बाबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. बाबांनी फक्त सांगावं, या तालुक्यातल्या बेरोजगारांसाठी बाबा तुम्ही काय केलं सांगा. तुम्ही एक कारखाना आणला का? तुम्ही काय केलं? जर तुम्ही राज्याचं नेतृत्व करत असताना या राज्याचा प्रमुख म्हणून पृथ्वीराज बाबा एक साधं टपरी टाकू शकत नाही, बेरोजगारीवर बोलण्याचा बाबांना काय अधिकार आहे? तर ही सगळी लबाडी चालू आहे, हा सगळा खोटेपणा चालू आहे आणि मला वाटतंय जनतेनं तो सगळा समजून घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्याला पुढे जावं लागेल. पाच वर्षापूर्वी शरद पवारांची सभा पावसात झाली, पावसात भिजले. आता का ते एकटेच भिजले होते का? सगळेच भिजले होते. पण चर्चा सुरू झाली, शरद पवार पावसात भिजले आणि सरकार त्यांनी आणलं. सेना बीजेपीच्या सीटा जास्त येऊन सुद्धा शरद पवारांनी खेळी केली. या असल्या खेळामुळेच शरद पवारांचा तो झालाय तो खेळ सगळा झालेला आहे. सगळ्या असल्याच खेळावर आयुष्यभर शरद पवारांनी ह्योच खेळ केलाय आणि ह्यो खेळ खेळता खेळता ह्यांचा खेळ खंडोबा झालेला ह्याची माहिती नाही परिस्थिती झाली. आणि सरकार आलं, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं. सगळ्या महाराष्ट्रात पत्रकार म्हणायला लागले पावसात भिजल्यामुळे सरकार आलं. आणि अडीच वर्षानं कळलं पावसात भिजल्यामुळं सारा पक्षच वाहून गेला त्यांचा. आणि काल परवा उद्धव ठाकरे पावसात भिजलेले आहेत. त्यामुळे मला आता उद्धव ठाकरेंची जी काय राहिली आहे ती बी जाते का काय कळणार झालंय. त्या विचाराचं तर मला क्यू यायला लागली, क्यू. बाळासाहेब ठाकरेंचा सुपुत्र काय भाषण केलं पाहिजे, काय आत्मविश्वास असायला पाहिजे. अडीच वर्ष झालं महाराष्ट्र एकच ऐकतोय, माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला. अरे काय रडतोय, काय करतोय? बाळासाहेब ठाकरेच आहे सुपुत्र. तेच भाषण, पक्ष चोरला, बाप चोरला.
मी आपल्याला एक गोष्ट सांगतो आणि थांबतो. बुद्धाची गोष्ट आहे. भगवान बुद्ध असेच बागेमध्ये फिरत असताना अचानकपणे त्यांच्या पुढे एक आकाशातून राजहंस येऊन पडला आणि राजहंस येऊन पडल्यानंतर ते पळत गेले. त्यांच्या शरीरामध्ये बाण घुसलेला होता, बाण घुसलेला होता. बुद्ध त्याच्याजवळ गेले, हळुवार हातानं तो बाण काढून घेतला, वैद्यांच्याकडे गेले आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी त्या राजहंसावरती इलाज केला आणि त्याचे प्राण वाचवले. दरम्यान ज्यानं तो बाण मारला होता तो तो त्यांचा बंधू तिथं आला आणि म्हणला, सिद्धार्था, तो राजहंस माझा आहे, मला देऊन टाक. तो राजहंसाला बाण मी मारलाय, तो माझा आहे, मला दे, त्याच्यावर माझा अधिकार आहे. सिद्धार्थ म्हटला, त्याचे प्राण मी वाचवले, त्याच्यावर माझा अधिकार आहे. राजहंस कुणाचा? सिद्धार्थाचा की ज्यानं बाण मारला त्याचा? भांडण वडिलांच्याकडे, शुद्धोधन राजाकडे गेलं. राजानं दोघांची बाजू ऐकली आणि निकाल दिला. आणि तो निकाल असा होता, जो तारणहार आहे तो या राजहंसाचा मालक आहे. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, शिवसेनेच्या विरोधात मी आंदोलन केलेला माणूस आहे, परंतु शिवसेना जेव्हा काँग्रेसकडे गेली, राष्ट्रवादीकडे गेली, तेव्हा तिचा पराभव झाला आणि तो वाचवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचं खरं तर कौतुक करायला पाहिजे. जाता जाता एकच सांगतो की आम्ही या बाजूला कसे मित्र हो, मी मातंग समाजाचा आहे. गेली वीस पंचवीस वर्ष, चाळीस वर्ष आम्ही काही गोष्टी घेऊन लढतोय. चाळीस वर्षात आमचे प्रश्न जे सुटले नाहीत ते एकनाथ शिंदे साहेबांच्यामुळे सुटलेले आहेत, शंभूराजे देसाईंच्या मध्यस्थीमुळे सुटलेले आहेत. अतुल बाबांनीही वरचेवर देवेंद्र फडणवीसांच्या कानामध्ये आमच्या समाजाचे प्रश्न घातलेले आहेत. आज अण्णाभाऊ साठेंचं वाटेगावातलं स्मारक होण्यासाठी पंचवीस कोटी रुपये आम्हाला मिळालेले आहेत, या शासनानं मंजूर केलेले आहेत. अण्णाभाऊ साठे ज्या चिरागनगरमध्ये राहत होते त्या चिरागनगरच्या स्मारकाला तीनशे पाच कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं दिलेले आहेत. लहुजींच्या स्मारकाला शंभर कोटी रुपये दिलेले आहेत. बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना करा म्हणून चाळीस वर्ष आम्ही आंदोलन करतोय. एकनाथ शिंदे साहेबांनी आरटीची स्थापना करून टाकलेली आहे. किती कामं सांगू. अनुसूचित जातीमध्ये आरक्षण करा म्हणून आम्ही गेले अनेक वर्ष लढतोय. शिंदे साहेबांनी एक समिती स्थापन केलेली आहे, त्या समितीमध्ये मी सदस्य म्हणून काम करतोय. किती काम त्या माणसाने केलंय. मोदी साहेबांच्या बद्दल त्याच्याहून जास्त सांगता येईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक मुंबईमध्ये इंदू मिलच्या जागेवर घेण्यासाठी तीन हजार दोनशे कोटी रुपये एका क्षणामध्ये मोदींनी दिले आणि केंद्राने पैसे दिल्यानंतर ती जमीन आपण ताब्यात घेतली. थोड्या दिवसामध्ये ते स्मारक पूर्ण होणार आहे. लंडनचं बाबासाहेब आंबेडकरांचं घर मोदींनी ताबडतोब ताब्यात घेतलं, स्मारक म्हणून जाहीर केलं. नरेंद्र मोदी बोलत नाहीत पण ते काम करतायत. आणि हे नुसते बोलून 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 घाईला आणलं ह्या सगळ्यांनी. म्हणून माझं असं म्हणणं आहे, काम करणाऱ्याच्या पाठीशी उभं राहूया. मित्रांनो, उदयन महाराजांच्या बद्दल जरा काय बोललं विषय सेन्सिटिव्ह होतो, पण माझी एकच इच्छा आहे, उदयन महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचे वारसदार आहेत. महाराजांच्या जरा जरी अपमान झाला तरी मराठ्यांचं आणि शिवबाचं नातं सांगणारे आपण माणसं, आपल्याला सुद्धा अपमान झाल्यासारखं वाटलं पाहिजे. उदयन महाराजांची कॉलर उडवायची एक स्टाईल आहे, ती स्टाईल एवढी फेमस आहे की शरद पवार सुद्धा कॉलर उडवायला लागलेले आहेत, एवढी ती स्टाईल फेमस आहे. माझी एकच इच्छा आहे, उदयन राजांनी लोकसभेत जाऊन तिथं एकदा सातारची कॉलर ही उडवावी अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. आणि ती कॉलर पडता कामाची नाही, म्हणून आपल्याला दक्ष कोणी काही म्हणू द्या, उदयनराजेंचे किस्से खूप आहेत. गरिबांना मदत करणारा उदयन राजा सुद्धा खूप काही उदाहरणं सांगता येतील, पण आज आपली जबाबदारी त्याच्यापेक्षा वेगळी आहे. आज आम्ही फक्त उदयनराजाकडे बघायचं नाही, आज आम्ही फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्याकडे बघायचं नाही, आज आम्ही फक्त देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादांच्याकडे नुसतं बघायचं नाही, आज आपण अतुल बाबांच्याकडे सुद्धा बघायचं आहे. आपल्या या तालुक्यातलं, आपल्या या जिल्ह्यातलं हे उमदं नेतृत्व, एक प्रामाणिक नेतृत्व, याला आपल्याला बळ द्यायचं आहे. ह्यांच्याबद्दल सुद्धा लय उलट सुलट मी ऐकतोय की अतुल बाबा कुणाच्या हातात हात देत नाही, तसं तर माझ्या हातात हात देतात. आमच्या घरी येऊन गेले, सुरेश बाबा सुद्धा माझ्या घरी येऊन गेलेले आहेत. म्हणजे ही माणसं झोपडीत जातायत, त्यांचं दुःख ऐकतायत. हे बघ, आपल्या देशामध्ये फुकट काय मिळत असेल तर बदनामी मिळते, तिकडे दुर्लक्ष करा. सेवेचा प्रचंड मोठा वारसा या कुटुंबाकडे आहे. या सेवेच्या वारशाला पुन्हा एकदा महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी जर द्यायची असेल तर ह्या कुटुंबाच्या पाठीमागे ताकद उभी करावी लागेल. शेवटचं एकच विधान करतो आणि थांबतो. मित्रांनो, आपण किती मतदान करतोय ते कळतं, दक्षिणचं किती झालं, कुणाला झालं, कुठल्या वार्डातनं किती झालं, कुठल्या बूथवरनं किती झालं कळतं. आणि जेव्हा हे सगळं ओपन होईल तेव्हा अतुल बाबाच्या भागातनं मतदान कमी झालंय असं जर का समोर आलं तर तो मात्र आपल्या सगळ्यांचा अपमान आहे. आणि म्हणून माझं आपल्याला सांगणं आहे की संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये नरेंद्र मोदीच्या पाठीमाग सर्वात ताकदीने जर कोण उभा राहिला असेल तर कराड दक्षिण उभा राहिला पाहिजे. हे चित्र जर महाराष्ट्रात पाठवायचं असेल तर ताकद अतुल बाबांना देऊया, ताकद सुरेश बाबांना देऊया, ताकद उदयन राजांना देऊया, ताकद अजित दादांना देऊया, ताकद देवेंद्र फडणवीसांना देऊया, ताकद नरेंद्र मोदी साहेबांना देऊया. जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.